Smart Solapurkar नमस्कार. मी आत्ता आहे होटगी ते कुंभारी रस्त्यावर. या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या अष्टविनायकपैकी एक गणपतीचं स्थान आहे आणि या गणपतीच्या डाव्या डोळ्यातून कालपासून पाणी येते अशी माहिती पसरवण्यात आली आहे. त्याची खातरजमा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी आहेत. त्यांच्याकडनं आणि या ठिकाणच्या गावकऱ्यांकडनं आपण नेमकं काय घडलं हे जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया काय काय या ठिकाणी घडलेलं आहे.
ಚತುರಾಬಾಯಿ ವಿಜಯಕುಮಾರ್ ಘೋಡ್ಕೆ. ನಿನ್ನಿನ ಸುಟ್ಟು ನಿನ್ನ ಮಂಗಳವಾರ 12 ವಸ್ತಾತನ ನೀರು ಕಣ್ಣ ನೀರು ಯಾಕೆ ಬರ್ಲತ್ತಾವ, ಯಾಕಿಲ್ಲ, ಅದು ನಮ್ಗೆ ದುಃಖದದೇನು ಸುಖದದ ಏನದ ಒಂದು ನಮ್ಗೆ ಕೇಳಬೇಕಂತ ಹಿಂಗೆ ಇದು ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು. ಮತ್ತು ಒಂದು ಹಾಣಿಗೆ ಒಂದು ಮಂದಿರ ಕಟ್ಬೇಕತ್ತಾರ. ಅದು ಮಂದಿರ ಕಟ್ಟದ ಬಳಕ ಮಂದಿದು ಸಲಾಪುರ ಅಲ್ಲಿ, ಹಳ್ಳಿಗಡ ಅಲ್ಲಿ, ಹೊಟ್ಟಿಗೆ ಊರಲ್ಲಿ, ಯಾವುದೇ ಭೀ ಊರಲ್ಲಿ ಅವ್ರು ಬಂದು ಕಿಸಿಂದ್ರೆಲ್ಲ ದರ್ಶನ ಮಾಡಬೇಕು. ಮಂದಿರದ ಹಾಣಿಗೆ ಕಟ್ಟಬೇಕಂದು ದರ್ಶನ ಮಾಡಬೇಕು ಅನಂತೊಂದು ನಂಬಲ್ಲಿ ಇದು.
नमस्कार सोलापूरकर, मी काशीनाथ श्रीशैल स्वामी, राहणार यत्नाळचं. सिद्धारामेश्वरांनी स्थापन केलेल्या 8 गणपतीपैकी हा एक गणपती आहे, वीरेश्वर गणपती. कुंभारी आणि होटगी रोडमधून इथं आहे, दिसतंय तुम्हाला. आणि काल 1 वाजल्यापासून अचानकपणे डोळ्यातनं पाणी येत आहे, तर सध्या तुम्हाला दिसतंय बघितल्यावर. आणि हे अचानकपणे पाणी येत असताना काहीतरी प्रॉब्लेम वगैरे झालं आहे किंवा काहीतरी दुःखी संकट येऊ नये अशी आमची इच्छा आहे किंवा गावकऱ्याचं पण इच्छा आहे. आणि यासाठी जर सरकारने थोडं इथं येऊन बघून आणि तसा पोलीस वगैरे स्टाफ आले होते, तसं असेल तर आम्ही इथं दरवर्षी गणेशोत्सव करतो. 11 दिवसाची गणपती इथे स्थापना होत असते. मोठ्या प्रमाणाने भाविक लोक सगळे येत असतात आणि मोठ्या प्रमाणे आपण इथं उत्सव करत आहोत. पण अचानकपणे काल दुपारी 1 वाजल्यापासून एका डाव्या डोळ्यातनं जर पाणी येत आहे तर ते काहीतरी संकट किंवा चांगलं पण होऊ शकतो असं पण म्हणता येतं आहे.
काय तर संकट आहे.
पण देवाचं कसं आहे, कोणी पण सांगता येत नाही, कोणाला पण सांगता येत नाही.
हे बघा साहेब, ते काय डोळ्यामधनं पाणी चालू आहे म्हणून आम्ही का म्हणतो, हे बघा, हर वर्षाला आम्ही तर गणपती इथं बसवतो काय, मग आम्ही का म्हणतो जे आहे ते सत्य आहे, पण पहिल्यापासनं बसवलेलं आहे गणपती. मग आमचं जे आहे आमचं गावचे लोक सगळेजण येऊन दर्शन ते करते ती, हे करते ती, मग कशासाठी चालले ती, हे काय काय संकट येणार आहे का, का संकटवर का गणपती बाप्पा खुश होऊन रडा लागलं का दुखीमध्ये रडा लागलं, ते आम्हाला ठाऊक नाही, दुसरं काय नाही.
गेनशी दप्पार इसरगुंडे, राहणार कुंभारी, शेती शेजारीच आपलं शेत आहे. आम्ही ते प्रत्यक्ष डोळ्यातलं पाणी येत असताना आम्ही बघितलेलं आहे. त्यानंतर आम्ही जे बघितल्यानंतर सगळेजण लोक जरा व्हायरल केला, आम्ही फोटो काढून व्हायरल केल्यानंतर लोकजण येऊ लागले. तर त्यानंतर आम्ही ते आता सध्या अभिषेक वगैरे ठेवले, महाप्रसाद ठेवलेले आहे. सकाळपासून आम्ही हे करत आहे. आता सध्यासुद्धा तुम्हाला बघायला भेटतं आहे.
हे मंदिरची स्थापना कुणी केलेली आहे?
सिद्ध
सिद्धेश्वर महाराजांनी
अष्टविनायक.
हां, अष्टविनायकमधला दुसरे गणपती आहे.
केलेलं आहे.
बर,
बेनक.
हां, बेना गणेश म्हण आहे.
ह्याचं काय दरवर्षी उत्सव जत्रा असते का?
ना असते की.
हां, दरवर्षी आम्ही करत आहोत.
कधी असते?
गणेश स्थापनेनुसार आम्ही गणेश इथं बसवतो आणि 9-11 दिवस सगळं पूजा अर्चना सगळं करून
गणेश उत्सव करतो मग.
पुजारी कोण आहेत?
आम्हीच आहे. जे आहे सत्य आम्ही बघतोय आणि सगळेजण भाविक लोक येऊन बघतात, करतात सगळे.
बर,
त्यांनी दक्षिणा वगैरे देऊ लागले. तर त्या मार्फत अजून देवा तुम्ही अभिषेक वगैरे करा असं सगळ्यांची मान्यता आहे.
हा,
नाही,
जे आहे ते त्याच्यावरूनच आम्ही सगळेजण जे भक्त म्हणतायत असं झालं तसं झालं जे म्हणा लागलेत. अजून चर्चा म्हणजे काय, आता असं डोळ्यातनं येऊ नये, असं का बरं होऊ लागलं आहे,
काय काय म्हणाले, काय चर्चा आहे? हा,
काय संकट येणार आहे, काय येणार आहे, कशासाठी लागले.
पुढं संकट येणार आहे असं लोकांची भावना येऊ लागलेली.
आम्ही का म्हणतो, हे बघा देवळाचं ते चालू आहे म्हणून आम्ही काय म्हणतो, थोडं काय तर सरकारकडनं आभारी करावं. मग आम्ही पण स्वतः गावकरी करणं सगळे मिळून आम्ही पण स्वतः काय तर करावं, देवळाचं काय तर मोठं मंदिर बांधावं ते विचार आम्ही करावा लागला, दुसरं काय.
काय करणार हो? पुजारी कोण आहे?
आज सकाळी <clears throat> पत्रकार मित्रांनी मला याच्या संदर्भातली माहिती दिली की गणपतीच्या डोळ्यातून पाणी येत आहे. त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी दुपारी आज व्हिजिट केली, त्याचं सत्यशोधन केलं आणि सत्यशोधनांती असं दिसतं की ते प्रिप्लॅन्डलं असं एक नियोजन पूर्वक असं ते कृत्य केलेलं आहे. त्या डोळ्याच्या ठिकाणी थोडंसं डोळा काढून त्या ठिकाणी थोडंसं शाडू वजा काहीतरी लेप दिलेला आहे आणि त्यामध्ये तेल किंवा चिकट पदार्थ असे सदृश्य त्या ठिकाणी ते आत घातलेलं होतं आणि त्याच्यावरनं लेप देऊन ते पूर्ण कलर देऊन हे केलेलं होतं आणि त्याच्यातून ते बारीक पाझर जसा येतो बारीक, तसं त्या पाझर टाईप तो पदार्थ बाहेर येतो. ते प्रिप्लॅन्डलं केलेलं आहे आणि गणपतीच्या उत्साहाच्या समोर केलेलं असल्यामुळं लोकांचं लक्ष वेधण्यासाठी हे केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं करणं हे चूक आहे. लोकांच्या श्रद्धेचा हे खरं तर एक गैरफायदा घेण्याचा प्रकार आहे. या संदर्भात <clears throat> आम्ही इथल्या SPला आणि कलेक्टरला निवेदन देऊन याबद्दलचं सत्यशोधन करून त्याच्यावर योग्य ती काळजी कारवाई करावी अशा पद्धतीचा आम्ही त्यांना पाठपुरावा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Rajesh यांचं किराणा दुकान ते रोज दुपारी बंद करून होलसेल माल आणण्यासाठी होलसेल व्यापारीकडे जायचे. त्यात त्यांचा वेळ आणि ग्राहक दोन्ही जायचे. शरद यांचा हॉटेल व्यवसाय, पण ते हॉटेलकडे लक्ष न देता माल आणण्याच्या धावपळीतच असायचे, हॉटेलकडे दुर्लक्ष. सुरेखा मावशी मेस चालवतात, पण बराच वेळ त्यांचा माल आणण्यात जायचा, डब्याच्या क्वालिटीवर परिणाम. मग याचा उपाय वन टच मध्ये आहे, तो म्हणजे BS traders app, जे आपल्याला लागणाऱ्या होलसेल किराणा माल आपल्याला वेळेत योग्य किमतीत आपल्याला देणार. आजच BS traders app Google Play Store मधून इन्स्टॉल करा. योग्य किमतीचा किराणा माल.